थांब, हा स्वामींचा संदेश नाही. एकच प्रश्न आहे, तुम्हाला खरंच स्वामींचे प्रेरणादायी संदेश आवडतात का? कारण आजकाल लोक ऐकतात पण थांबत नाहीत. स्वामी म्हणतात, माझ्या शब्दांसाठी सुद्धा तुझ्याकडे वेळ नाही का? हे संदेश तयार करणं सोपं नाही आणि ते मनापर्यंत पोहोचवणं त्याहूनही कठीण आहे. तुम्ही पुढे सरकता, पण कुणीतरी मनातून प्रार्थना करतो की स्वामींचा एक तरी संदेश कोणाच्या तरी आयुष्यात पोहोचावा. स्वामी सांगतात, जे शांतपणे थांबतात त्यांच्यासाठी मी बोलतो. आज जर तुम्ही इथे आहात तर समजा स्वामींनी तुमचं मन थांबवलंय. आता खोटं नाही बोलणार. जर तुम्हाला खरंच स्वामींचे हे संदेश आवडत नसतील तर प्रतिक्रियामध्ये लिहा, बंद करा. पण जर या शब्दांनी थोडंसं जरी मन हललं असेल तर फक्त एवढंच लिहा, चालू ठेवा. तुमची एक प्रतिक्रिया ठरवेल स्वामींचा आवाज पुढे जाईल की इथेच थांबेल. श्री स्वामी समर्थ.